बक्षी हिप्परगा येथील सराईत गावठी हातभट्टी दारू व्यावसायिक बाळू रमेश चव्हाण याला एमपीडीए कायद्यान्वये स्थानबद्ध करण्यात आलं.
रमेश बाळू चव्हाण वय सत्तेचाळीस हा त्याच्या साथीदारांसह स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी जोडभावी पेठ पोलीस ठाण्याच्या हद्दीतील परिसरात गेल्या अनेक वर्षांपासून अवैध गावठी हातभट्टी दारूच्या व्यवसायात गुंतलेला आहे. सन दोन हजार तेवीसमध्ये त्याच्यावर महाराष्ट्र दारूबंदी अधिनियमातील तरतुदींचा भंग केल्याबद्दल सात गुन्हे दाखल झाले आहेत. रमेश चव्हाण हा हातभट्टी दारू व्यवसायाचा मालक आहे. तो आणि त्याचे साथीदार त्यांची वाहनं निष्काळजीपणे चालवून परिसरातील रहिवाशांना, जाणाऱ्या येणाऱ्या लोकांच्या जीवितास धोका निर्माण करत आहे. त्याच्या विरोधात पोलिसांना माहिती देणाऱ्या लोकांना तो त्याच्या साथीदारासह उघडपणे शस्त्रासह मारहाण करतो. त्यामुळं रमेश बाळू चव्हाण याला एम पी डी ए कायद्यान्वये स्थानबद्ध करण्यात आलं. त्याची रवानगी पुण्यातील येरवडा कारागृहाकडे करण्यात आली. ही कामगिरी पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त डॉक्टर दीपाली काळे, पोलीस उपायुक्त विजय कबाडे, सहाय्यक पोलीस आयुक्त प्रांजली सोनवणे, सहाय्यक पोलीस आयुक्त अशोक तोरडमल, शहर गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील दोरगे, तत्कालीन वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजेंद्र करणकोट, वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुहास चव्हाण, जोडभावी पेठ पोलीस ठाणे पोलीस उपनिरीक्षक वीरेंद्र सिंग बायस, एम पी डी A पथकातील police head constable Vinayak Sangamwar, police head constable Sudeep Shinde, police constable Akshay Jadhav, police constable Vishal Navale यांनी बजावली.